Hi hello good afternoon. तर मी व्हिडिओला सुरुवात करते दुपारची. दुपारचे वाजले आहेत पावणे दोन. तर मी एवढं रेडी होऊन कुठे जाते हे तुम्हाला पुढे समजेल, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागेल. अजिबात स्किप करू नका आपला व्हिडिओ. काय इंटरेस्टिंग असणार आहे आणि मी कुठे जाते हे तुम्हाला पुढे समजेल, त्याच्यासाठी. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. आणि असंच काही ना काही इंटरेस्टिंग आणि खूप छान छान असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर असंच प्रेम करत राहा, सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. तर रिस्पॉन्ससुद्धा चांगला भेटतो आहे आपल्याला. तर असंच प्रेम आशीर्वाद तुमचा राहू दे आपल्या व्हिडिओवर आणि आपल्यावर सुद्धा. तर आज आहे बकरी ईद. तर बकरी ईदच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज माझ्या मम्मीचा सुद्धा बड्डे आहे, सात जून. तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मम्मीला. माझी मम्मी आता मुंबईला आहे आणि मी रत्नागिरीला. सो त्याच्यामुळे मी तिला सकाळी तर व्हिडिओ कॉल करून शुभेच्छा दिल्यात, तरी पण व्हिडिओमार्फतही सुद्धा आपण शुभेच्छा देऊया. आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा कमेंट करा, माझ्या मम्मीला बड्डेच्या शुभेच्छा द्या, ब्लेसेस द्या तुमच्या. तर बघू आता आपण कुठे जातोय ते. आणि जॅकसुद्धा बकरी ईद आज असल्यामुळे त्याच्याकडे काल खूप जास्त गर्दी होती सलूनमध्ये. तर तो सकाळी पावणे सहाला आलाय घरी. तर त्याच्यामुळे आत्ता त्याने आराम वगैरे केला. आता फ्रेश होऊन तो परत दुकानात जाणार आहे. सो मी सुद्धा आता त्याच्यासोबत जाणार आहे, पण मी कुठे जाणार आहे ते तुम्ही बघा. सो भेटू पुढे, let's continue. And मस्तपैकी आपला देवारा सजलाय, देवाची पूजा झाली आहे आणि मी रेडीसुद्धा झाली आहे. सो आता निघू. मी निघालोय. पाऊस बघू शकताय, पाऊस लागून गेला इकडे. पावसामुळे क्लायमेट बघू शकताय, खूप मस्त असं झालंय. बारीक बारीक पाऊस लागतोय. तर आता निघूया आपण आणि बघूया. आलेलो पेट्रोल पंपात, पेट्रोल वगैरे भरलंय आणि आता परत निघालोय.
काय करते.
बघू शकताय जास्त चालू आहे, त्याच्यामुळे मग आम्ही इकडे अर्ध्यावर येऊन थांबलो. क्लायमेट बघू शकताय.
फायनली आपण आलोय रत्नागिरीमध्ये आणि मार्केटला आलोय. बघू, पावसामुळे मार्केट बरंच कमी भरलं, बघू शकताय.
काय भाजी नाही.
इकडे आम्ही कांदा, बटाटा आणि लसूण घेतोय.
काय म्हणताय?
आणि एवढा बाजार आमचा घेऊन झालाय.
अरे नाही, चाललो आता.
सगळा बाजार घेऊन. अरे आता आम्ही इकडे असं सगळं घेतोय.
मसाल्याचा वगैरे ए जर
प्लास्टिकची भांडी काय अजून,
क्लिप वगैरे काय
आणि ती गाळण कशी आहे ती वाला.
वीस रुपये.
आणि असं आम्ही इकडे सामान घेतलंय थोडंसं. हा घे. आणि अजून घेतोय एवढं जॅक बाजार घेतलाय. पाऊस आणि त्यात आता ह्या गुरांचे लपडे. आमची शॉपिंग करून झाली आहे आणि ग पाऊस असेल आहे तरी पण गर्दी बरीच आहे, पण मार्केट कमी भरलंय. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. जेवढं आठवलं तेवढं घेतलं इथे. इकडे चालूय लिंबू सरबत प्यायला. इकडे लिंबू सरबत पिणार आहे. सो आता आम्ही निघालोय बाजार घेऊन, कारण परत पाऊस येण्याची शक्यता आहे. बघू शकताय क्लायमेट काय झालं इथं. पाऊस असल्यामुळे मला काहीच शूट करता आलं नाही जास्त. जेवढं मला जमलं तेवढं मी दाखवायचा प्रयत्न केलाय. सो माझं हेच रिझन होतं की आपण मार्केटला येणार होतो. आज सॅटर्डे मार्केट आहे रत्नागिरीचं. तर तर आता मला सोडायला येणार, मला सोडेल आणि मला दिवसभर काय दाखवायला भेटलं तर मी नक्की दाखवेल तुम्हाला. आजही लोक मुळे काढायला आहेत, थोडेफार वेळ लागले लोकांना मुळ्यांचं. आपण दोन दोन दिवस खाल्लेत दोनदा. सो आता मन भरलंय आमचं. आता आलोय आम्ही घरी, सगळा बाजार वगैरे काढून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. मी अननस घेतलेला असा कटिंगवाला, तर तो आता खातोय.
तर सगळ्यांनी खायला या.
आणि इकडे आम्ही कांदा, लसूण, बटाटे वगैरे घेतलेत. असं सगळं बाजार. आता आम्ही कुठं चाललोय असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर आता आम्ही चाललोय माझ्या मैत्रिणीकडे राहायला. तर ती बरेच दिवस झाले बोलवत होती, तर आम्ही आज आम्हाला मुहूर्त भेटलाय जायला. तर बघूया, आपण आवरलंय सगळं आणि आता निघालोय मी अँड जॅक. फायनली मी आली आहे सलूनमध्ये, म्हणजेच वरती लेडीज पार्लरमध्ये मी बसली आहे आणि जॅक त्याच्या कामासाठी सलूनमध्ये गेला आहे. तर आत्ता सतीश भाऊ आलेत कटिंगला, त्यांची कटिंग झाली की मी त्यांच्यासोबतच जाईन त्यांच्या इकडे आणि मग दाखवेन तुम्हाला. सो बघूया. सो let's go. आता मी त्यांच्यासोबत, दादांसोबत निघते आहे त्यांच्या घरी जायला. तर त्यांची कटिंग. आम्ही इकडे चिकन घ्यायला थांबलोय. फायनली आम्ही आलो इकडे. आता मी जाते घरी, बघू तिला भेटू फ्रेंडला माझ्या. दादांनी इकडे मस्त भेल नाश्ता आणलेला. त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी जेवलो. चिकन मटन होतं, सगळे मिळून जेवलो वगैरे, एन्जॉय केलं वगैरे झालंय. आता आम्ही खातोय आईस्क्रीम, शिरकुर्मा पण खाऊन झालाय. अरे पडला. राहते माझी फ्रेंड, तर तिच्या इकडचा पाहुणचार घेऊन झालाय आणि आज मी निघाली आहे. आता मी इथून दुकानात जाईन, दादा आपल्याला सोडायला येत आहेत, तर दुकानात जाईन. आणि हा बघा आपला वंश, ज्याला मी घेतलंय पाठीवर. कसं वाटतंय वंश तुला?
अडच.
अडेच.
अडच.
अडेच वाटतंय. सो बारीक बारीक पाऊस येतोय आणि क्लायमेट झालंय पावसाचं. आता आपण जाऊ आणि समोरचं तुम्हाला जाता आता क्लायमेट दाखवते. हे बघा सनसेट संध्याकाळचा आणि पावसातला.
सो मी घरी आली. ॲक्च्युली जॅकच्या दुकानात सलूनमध्ये गेलेली, तर तिथे त्याला लेट होणार आहे आज यायला, कारण साफसफाई वगैरे असते संडेची आठवड्यातून एकदा, तर त्याच्यामुळे त्याला लेट होणार आहे. तर मग तो मला बोलला की तू घरी जा, थोडा वेळ आराम पण भेटेल तुला. त्याच्यामुळे मग मी बसने इकडे आली घरी. घरी आली, येताना आपल्या वंशचं घर लागलं, तर त्याला घेऊन मी घरी आलेली आपल्या. आणि कामं होतीत माझी, कपडे वगैरे धुवायचे होते, ते सगळी कामं आवरून आता फ्रेश वगैरे झाली, पाणी वगैरे भरलं आणि आता मी वंशला सोडायला त्याच्या घरी जाते, कारण ते लोक आज कुठेतरी जाणार आहेत. जर मी आत्ता सांगितलं तर तुम्हाला सरप्राईज राहणार नाही. तर आपण सुद्धा जाणार आहे, पण आपण उद्या जाणार आहेत, ते आज जात आहेत, तिकडे राहणार आहेत आज जाऊन. आणि नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी उद्या कुठे जाणार आहे, उद्या काय असणार आहे, आम्ही सगळे एवढे तिकडे का जाणार आहे हे बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ आपला येणार आहे, तो बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आम्ही कुठे गेलेलो आणि काय होतं. तर असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल, तर ते नक्की बघा आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहून. आणि असंच काही ना काही इंटरेस्टिंग असणार आहे रोज तुमच्यासाठी. तर खूप छान वाटलं. मी काल म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या इकडे गेलेले, ते एक दिवस आम्ही राहिलो, आज मी इकडे आली. तर सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो आत्तासाठी मी व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. सो बाय बाय. आपल्यासोबत आहे वंश. वंश बाय कर. So bye.